दिसतंय. तर आमचं चाललेलं आहे, आज आमचा महाळ आहे, प्रतिपदा आहे ना, त्याच्यामुळे आमचा पुरणपोळीचा स्वयंपाक चाललेला आहे. ऐश्वर्या भाज्या करते. बघा आमच्याकडे अशा सोळा भाज्या असतात, त्या दिसत आहेत का? गवार, भेंडी, शेपू, कारलं, मुळा, दोडका ह्याच्यात नाही आहेत अजून, फळं असतात ती. आणखीन इथं चालली आहे कटाची आमटी, दिसतंय? ही कटाची आमटी आहे हिरव्या मिरचीची. आणि इथं भेंडी, सगळ्या भाज्या असतात. महाळ म्हणजे पित्र, पित्र असतात ना, पित्रांसाठी आज जेवण असतं आमच्याकडे. तुमच्याकडे असतो का असा महाळ? तर आम्हाला सांगा कमेंट करून. आमचं चाललंय स्वयंपाक. पुरणपोळी पुरणपोळी दाखवते तुम्हाला, थांबा थोड्या वेळाने, अजून टाइम आहे, आठ वाजले तशी पुरणपोळी व्हायची आणखी. आणि ही बघा आहे katachi aamti, आणि ती बनवलेली आहे आम्ही हिरव्या मिरच्यांची, म्हणून ती हिरवी दिसतीये आणि तिला हिरवा कट आलेला आहे, म्हणजे तरी हिरव्या रंगाची दिसतीये, लाल दिसत नाही. आणि आमच्याकडे दोन्ही प्रकारची बनवतात, काळ्या तिखटाची पण बनवतात आणि हिरव्या मिरच्यांची पण बनवतात. तर तुमच्याकडे कुठल्या प्रकारची बनवतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्याकडे जास्त करून katachi aamti ही हिरव्या मिरच्याची केली जाते आणि छान लागते पण छान आणि आवडते पण सगळ्यांना, म्हणून आम्ही हिरव्या मिरचीची कटाची आमटी केलेली आहे. आणि या आहेत सोळ्या भाज्यांमधल्या काही भाज्या. ह्याच्यात अजून काय राहिले, मुळा राहिला आहे ना, आणि केळी आणि पपई, पाच फळं आणि सोळा भाज्या असतात. ह्या सगळ्या सोळा प्रकार असतात फळांचा आणि भाज्याचा मिळून. कढी राहिले आणि वडी, वडी राहिली ना वडी. तर इथं माझ्या सगळ्या भाज्या करून झालेल्या आहेत, कढी करून झालेली आहे, वडी करून झालेली आहे, तांदळाची खीरही करून झालेली आहे. आणि सगळ्यात शेवटी मी आता इथं पुरणपोळी ला लाटत आहे. तर तर तुम्ही म्हणाल काल बाप्पा गेले आणि आज तुमच्याकडे पुरणपोळी कशी? तर मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं होतं की आमचे आज महाळ आहेत, म्हणजे प्रतिपदेला आमचे महाळ येतात आणि बाप्पा गेले आणि लगेचच दुसऱ्या दिवशी महाळ होते, त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली. आणि जे बाकीचे जे काही पदार्थ होते, खीर किंवा कढी वडी, ह्याचा व्हिडिओ नाही करता आला कारण खूप गडबड होती. बाराच्या आधी पित्र जेवायला घालावं लागतं आणि पदार्थ खूप सारे करायचे असतात, त्याच्यामुळे खूप गडबड होते. आणि त्याच्यामुळे प्रत्येक प्रत्येक गोष्ट काही दाखवता आली नाही किंवा प्रत्येक गोष्टीचा काही व्हिडिओ करता आला नाही, म्हणून जेवढं शक्य झालं तेवढाच मी व्हिडिओ घेतलेला आहे. आणि इथं मी आता पुरणपोळी लाटत आहे. तर म्हाळ म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना म्हाळ म्हणजे काय माहीत नसेल किंवा असेलही. तर आमच्याकडे पितृपक्षात जे गेलेली घरात एखादी व्यक्ती गेली असेल किंवा एक्सपायर झालेली असेल किंवा मृत झाली असेल तर त्यांना जेवायला म्हणून बोलवतात आणि त्याच्यासाठी ह्या सोळा प्रकारच्या भाज्या, फळं आणि भाज्या मिळून सोळा प्रकार असतात. कढी, वडी आणि खीर हे सगळे प्रकार त्याच्यात असतात. ह्याचा सगळा नैवेद्य दाखवावा लागतो आणि त्याला आमच्याकडे म्हाळ म्हणतात. तर तुमच्याकडे असा प्रकार असतो का? कारण प्रत्येकाचा प्रकार वेगळे वेगळे असतात आणि गाव बदललं की पद्धती बदलतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात किंवा हा प्रकार असतो का हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा आता पोळी कशी एकदम टम्म फुगलेली आहे. पोळी तेव्हाच फुगते जेव्हा पुरण आणि कणिक हे दोन्ही एकदम छान असेल तर पोळी एकदम टम्म आणि छान होते, फुटत नाही. आणि जर फुटली नाही तरच पोळी पुरणपोळी खायला पण मजा येते आणि करायला पण मजा येते. तर बघा एकदम टम्म फुगलेली आहे. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.